नागरिकांना काय आवाहन करणार?
मी सिद्धार्थ माने, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन कदीम जालना. मी माझ्या हद्दीतील नागरिकांना असं आवाहन करू इच्छितो की सध्या सोशल मिडियावर वादग्रस्त पोस्ट टाकणे सुरू आहे. तरी जनतेला माझं आव्हान आहे की इन्स्टावर, व्हॉट्सअपवर किंवा फेसबुकवर कुठल्याही वादग्रस्त पोस्ट टाकू दोन समाजात तेढ निर्माण होईल असं कुठलंही चित्र, फीत वगैरे टाकू नये असं मी जनतेला आवाहन करतो. जर असं टाकलं कोणी आणि आमचं सायबर विभाग त्याच्यावर पूर्ण बारकाईनं लक्ष ठेवून आहे, पोलीस स्टेशनचा PI या नात्याने मी पण बारकाईने लक्ष ठेवून आहे. आणि जर असं टाकलं कुठे इन्स्टावर टाकलं किंवा फेसबुकवर टाकलं तर त्याची गैर केली जाणार नाही. त्याच्यावर नवीन कायद्याप्रमाणे गंभीरातले गंभीर गुन्हे दाखल करून त्याला तडीपार करण्यात येईल. तर त्याच्यामुळं माझं परत जनतेला आव्हान आहे की विनाकारण कुठल्याही दोन धर्मामध्ये जातीय तेढ निर्माण होईल असं वक्तव्य करू नका किंवा तसं कुठलंही तुमचं पोस्ट टाकू नका असं मी परत आवाहन करतो कदीम पोलीस स्टेशनतर्फे.